देशातील नक्षलवादग्रस्त भागात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि नक्षलवाद्यांना शस्त्र सोडून विकासाच्या मुख्य प्रवाहाशी जोडण्यासाठी केंद्र सरकार पूर्णपणे वचनबद्ध, पंतप्रधानांची ग्वाही. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर एकवीस दिवस राबवलेल्या नक्षलविरोधी अभियानात सोळा महिला नक्षलवाद्यांसह एकतीस नक्षलवाद्यांचा खात्मा. कर्रेकुट्टा टेकडी परिसर झाला नक्षलमुक्त. भारत म्यानमार सीमेजवळील चांदेल जिल्ह्यातील न्यू समताल गावाजवळ आसाम रायफल्सनं केलेल्या मोठ्या कारवाईत दहा सशस्त्र कट्टरतावादी ठार. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर, सुरक्षा व्यवस्थेचा घेणार आढावा. भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत दिले पहलगाम दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टीआरएफ आणि लष्कर ए तय्यबाच्या संलग्नतेचे पुरावे, टीआरएफवर बंदी घालण्याची मागणी. जम्मू काश्मीरमध्ये अवंतीपोराच्या त्राल भागातील नादेर इथल्या जंगलात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना घेरलं, एका दहशतवाद्याचा खात्मा. पाकिस्तान सरकार, लष्कर आणि दहशतवाद्यांमधील साटलोटं पुन्हा एकदा समोर. कराचीमध्ये लष्कर ए तय्यबासह अन्य दहशतवादी संघटनांची रॅली. ऑपरेशन सिंदूरवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या काँग्रेसवर भाजपाचा हल्लाबोल. या ऑपरेशनवर काँग्रेसकडून सातत्यानं निर्माण केलं जाणारं प्रश्नचिन्ह त्यांच्या हेतूवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारं, भाजपाची टीका. बलोच राष्ट्रवादी नेत्यांनी केली बलुचिस्तानच्या पाकिस्तानपासून स्वातंत्र्याची घोषणा. बलुचिस्तानमध्ये रस्त्यावर उतरून लोकांची मोठ्या प्रमाणात निदर्शनं. ऑपरेशन सिंदूर आणि भारताच्या लष्करी कारवाईमुळे देशाची अभेद्य सुरक्षा प्रणाली पाकिस्तानसह जगालाही कळली. तिरंगा यात्रेत मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. युद्ध समाप्तीसाठी आज तुर्कीमधील इस्तंबूल इथं रशिया आणि युक्रेनमध्ये चर्चा. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याऐवजी रशियाचं शिष्टमंडळ या चर्चेत सहभागी होणार. वक्फ सुधारित कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. सरन्यायाधीश भूषण गवईंच्या अध्यक्षतेखालील पीठासमोर सुनावणी होणार. देशाला सहावा सेमी कंडक्टर निर्मिती प्रकल्प उत्तर प्रदेशात जेवर इथं होणार स्थापन. केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. तीन हजार सातशे सहा कोटी रुपयांची गुंतवणूक. आणि बिहार इथल्या सातव्या खेलो इंडिया स्पर्धेचा आज समारोप. छप्पन्न सुवर्णपदकांसह एकूण एकशे एकोणपन्नास पदकं जिंकत महाराष्ट्र प्रथम स्थानी.